विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण GMC सोलापूरची 153 पदासाठीची 2025साठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर जाहिरातीचा व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. GMC सोलापूरसाठीची जी भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक पदे जे आहेत ते कक्षसेवक या पदासाठी असणार आहेत. याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे तर ते 15,000 ते 46,600 असणार आहे. तर जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांना इथं अर्ज करता येणार आहे. परंतु अर्ज करताना तुम्हाला अभ्यासक्रम काय असणार आहे त्याचा सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर सोलापूर GMC यासोबतच महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यामधल्या जे GMCच्या भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्याच्यासाठीचा सगळा अभ्यासक्रम जो आहे तर तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. IBPS कंपनीमार्फत हे जे GMCच्या जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. तर सोलापूर GMCसुद्धा IBPS या कंपनीमार्फतच याच्यासाठी परीक्षा आयोजित केली जाणार आहे. याच्यासाठी जे आहे तर 100 प्रश्न 200 गुणासाठी परीक्षा असते, 2 तासाचा वेळ असतो आणि याच्यामध्ये तुम्हाला किमान 45% गुण जे आहेत ते मिळवणं कंपल्शन असतं. तर आता आपण पाहणार आहोत GMC Solapur जे आहे तर त्याच्यासाठी अर्ज करताना तुम्हाला कुठले कुठले घटकाचा अभ्यास करायचा आहे. तर मराठी घटकामध्ये तुम्हाला व्याकरण, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द या, त्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी व वाक्प्रचाराचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्यपृथक्करण व त्याचे प्रकार, कवी व टोपणनाव आणि समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांचे घरे असे घटकावर जे आहे तर 25 प्रश्न 50 गुणासाठी तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा जो अभ्यासक्रमाचा विषय आहे तो आहे इंग्रजी. इंग्रजीमध्ये पण तुम्हाला 25 प्रश्न, मग इंग्रजीमध्ये तुम्हाला ग्रामर करायचं आहे, कॉमन व्हॅकॅबुलरी करायचं आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर करायचं आहे, idioms and phrases and their meaning करायचं आहे, कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज करायचं आहे, sentence agreement of error and correction करायचं आहे. याच्यावर 25 प्रश्न 50 गुणासाठी असणार आहे. त्यानंतर पुढचा जो अभ्यासक्रमाचा घटक आहे तर तो असणार आहे चालू घडामोडी. चालू घडामोडी सामान्य ज्ञानामध्ये चालू घडामोडी करायचे आहे. महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचे राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे न्यायीकरण म्हणजे नागरीकरण, त्यानंतर लेखक व पुस्तकं, प्रसिद्ध दिवस आणि मूलभूत संगणक माहिती जी आहे तर त्याच्यावर प्रश्न विचारले जाणार. त्यानंतर संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार, लसावी, मसावी, दशांश अपूर्णांक हे जे घटक आहे ते तुम्हाला पुढच्या घटकामध्ये विचारले जाणार आहेत. समाजज्ञानमध्ये 25 प्रश्न 50 गुणासाठी असणार. त्यानंतर पुढचा जो घटक आहे गणित बुद्धिमत्ता, त्यामध्ये मग तुम्हाला संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार, लसावी, मसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ, घनमूळ, गुणोत्तर प्रमाण, पदावली, कामवेग, सरळ व्याज, चक्रव्याज, नफा तोटा, वयवारी, त्यानंतर व्यवहारी अपूर्णांक, घातांक, सरासरी, शेकडेवारी. त्यानंतर बुद्धिमत्तामध्ये क्रमबद्ध मालिका, संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यामधील अंक शोधणे, वेतन आकृती, कालमापन, दिनदर्शिका, रांगेतील आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीतील आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिमा, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधातील ओळख, निरीक्षण आणि आकलन या घटकावर तुम्हाला 25 प्रश्न 50 गुणासाठी हे प्रश्न असणार आहेत. तर हा जो GMC 2025साठीच्या ज्या भरती जाहिराती आहेत सर्व जिल्ह्याच्या, त्याच्यासाठी सगळ्या अभ्यासक्रम असणार आहे. सोबतच सोलापूर जिल्हा, त्यासोबतच जे आहे सध्या तुम्हाला मिरज सांगली जिल्ह्यासाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यासाठीच हा अभ्यासक्रम असणार आहे. तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.